अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तेरवण मेढे धरणातील पाणीसाठा सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी. तेरवण तिलारी नदीत दुर्गंधी, जनतेचे आरोग्य धोक्यात. अधिकारी वर्गाच्या कारभारावर तीव्र नाराजी. सिंधुदुर्ग जिल्हा पाटबंधारे जलसंपदा विभाग चराटा सावंतवाडी यांच्या ताब्यात असलेल्या तेरवण मेढे उन्नई बंधारा लहान धरणात वीजघर येथे वीज निर्मिती करून बोगद्यातून वीजघर खराडी नदीमधून हे पाणी तेरवण मेढे उन्नई बंधारा येथे साठवलेलं जातं. शिवाय पावसाळ्यात अनेक नद्या नाले यांचं पाणी साठवलं जातं. हे पाणी उजव्या कालव्यातून तिलारी, भटवाडी, घोटगेवाडी, घोटगे, परमे पुढं सोडलं जातं. या धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात लहान मोठे असे लाखो मासे होते. तेरवण मेढे उन्नई बंधारा धरणातील संपूर्ण पाणीसाठा सोडल्यामुळे या धरणाचे गेट उघडून मोठ्या प्रमाणात पाणी तेरवण मेढे नदीमधून तिलारी मुख्य नदीत सोडण्यात आलं. या पाण्याच्या मोठ्या प्रवाहाने मोठे मोठे लहान मासे वाहून आले. तर धरणातील गाळ चिखल यामुळे हजारो मासे धरणातील गाळ चिखलमध्ये अडकून मरण पावले. धरणातील संपूर्ण पाणीसाठा खाली केला. यामुळे प्रवाहाने वाहून आलेले मासे पाणी कमी झालं, त्यामुळे नदीपात्रात खडकावर दगडावर खोल पाण्यात नदी किनाऱ्यावर अडकून लहान मोठे हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. या माशामुळे जवळपास 2.5 किलोमीटर नदीपात्रात मासे कुजल्याने दुर्गंधी पसरली आहे आणि हे वाहते दुर्गंधीयुक्त पाणी मुख्य तिलारी नदीपात्रात मिळालं आहे. त्यामुळे अनेक गावातील ग्रामस्थ यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.